तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. sarja तुला थांबायचं नाही, sarja तुला थांबायचं नाही. आव्हान sarja थांबतोय तरी कुठं? गेल्या महिन्याभरापासून ज्या मैदानात जाईल तिथनं गुलाल घेऊनच येतोय sarja. गेल्या महिन्याभरापासून त्याच्यात दोन चार लय चांगले बदल झाले. ते एक म्हणजे आता ते दोन्ही खांदी जबराट पळ वाढलाय त्याचा, म्हणजे उजवीनं बी झुपा आणि डावीनं बी झुपा, त्याला काय बी फरक पडत नाही. आणि दुसरा महत्वाचा बदल म्हणजे आता पब्लिकनं पण तो ठामपणे पळतोय. म्हणजे दोन चार मैदानापासून सेमी असेल, फायनल असेल, अगदी पब्लिकनं काढलाय त्यांना आणि गुलालात राहिलाय. म्हणजे नक्कीच सर्जामध्ये एक चांगले बदल झालेत आणि ते आपल्याला नक्कीच सुखद धक्का देणार आहे ते मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बोलूया आता उद्या आहे ओपनचं मैदान आणि उ-, उद्याच्या ओपनच्या आमदार केसरीच्या मैदानामध्ये शंभर आणि एक टक्के आपला sarja, वेगाचा शेवट sarja तिथं पळणार आहे. आणि मग लोकांचा प्रश्न होता की मग त्याचा पायरा कुठला असणार आहे? हो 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 अहो तेच सांगतोय ना, पण ह्यावेळी फिक्स पायरा काय सांगत नाही मित्रांनो. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के एक पायरा अंदाजित म्हणू शकतो आपण किंवा फिक्स पण म्हणू शकतो, तोच असू शकतो असं ऐकण्यात आलेलं आहे. ते म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या, बरोबर, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि sarja ही जोडी आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के एकत्र पळताना दिसू शकते. राहिलेला पॉईंट वन टक्के होऊ शकतं की चिक्या, म्हणजे असं म्हटलं जातंय की चिक्या पण त्याचा उद्याचा पायरा असू शकतो, पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के बब्याचं, बुलढाणा एक्सप्रेस बब्याचं नाव घेतलं जातंय. बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि sarja आतापर्यंत या सीझनमध्ये दोन चार वेळा एकत्र आले आणि जिथं जिथं ते एकत्र आले शंभर आणि एक टक्के ताकदीनं एक नंबरच केला आणि गुलालाचेच मानकरी ठरले. त्यामुळे नक्कीच उद्या जर ही जोडी एकत्र असेल तर शंभर आणि एक टक्के गुलाल घेतील, यात काय वाद नाही, असं माझं तर वैयक्तिक मत आहे बाबा. कारण आपण बघितले त्या दिवशी लखनभर पण बाब्याचं स्पीड बघितले आणि सर्जाचं स्पीड आपण अंगापूरच्या मैदानात पण बघितले, त्याच्या आधी पण दोन चार मैदानापासून बघतोय. म्हणजे दोन्ही असली स्पीडची ताकदीची इंजिन जर एकत्र आली तर उद्याच्या मैदानापासून त्यांचा गुलाल घेण्यापासून त्यांना कोणी रोखू शकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. फक्त बब्याच पायरा फिक्स व्हावा आता आपलं म्हणतोय आपण, पण उद्या जर चिक्या पण होऊ शकतो का ह्याच्यापेक्षा पण दुसरा पायरा समोर येतोय ते आपल्याला उद्या मैदानात गेल्यावरच कळेल. पण आतापर्यंत कळालेली खबर हीच की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि राहिलं सैले जर एक पॉईंटमध्ये चिक्या असू शकतो. राम राम.